हाय सगळ्यांना, झालं का जेवण? आमचं जेवण झालंय. आता सौम्या लागली जेवायला. सौम्या आता जेवण घेऊन येईनच. तर का आली, तिचा आता जेवायचा टाइम चाललाय आणि श्रावचा खेळायचा टाइम चाललाय. श्रावूला दोन शेंडे बांधलेले, पण तिने ते दोन शेंडे सोडलेत आणि क्लिप लावलाय डोक्याला. हाय ना श्राव? तर क्लिप पण काढला, कारण की दोन शेंडे बांधले ना का मग ते शेंडे काढून टाकते आणि ते केस असेच उभं राहतात. आणि इकडं तर क्लिप पण माझ्याकडे काढून दिलाय तिने. तर आज दोघी पण पुरी घरात का बसल्यात, तर बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे हे घरातच खेळत बसले. आणि हे जर खेळायचं असं चाललंय की जे आळूचे पानं होते ते मी आळूचे पानं आळूच्या वड्या करायसाठी घेऊन आले, तर त्याचे देठ काढलेले, तिने त्याचं घर बनवलंय. श्रावच्या सौम्याच्या साईडला बघा, तर तिने त्याचं घर बनवलंय आणि ती त्या घरात खेळायला लागली. तर बाहेर पाऊस चाललाय आमच्या इथं, दाखवते तुम्हाला. तुमच्याकडे आहे का पाऊस चालू? आता जरा कमीच आहे. दिसतोय का तुम्हाला, दिसतोय का नाही काय माहित नाही आता ह्याच्यात. म्हणजे लय जरा चालू नाही, झिमझिम चालू आहे, पण झिमझिम पण बऱ्यापैकी चालू आहे. म्हणजे माणूस बाहेर गेला तर भिजन एवढी झिमझिम चालू आहे. तर आमच्या इकडं भरपूर पाऊस आहे. सगळं शेवाळ झालंय दारात, तुम्हाला दिसतच असन. इथून तिथून सगळं शेवाळ झाला यायच्या जायच्या रस्त्याला. त्यामुळे मी तिथं दोन फरशा टाकलेत. अख्ख्या फरशा नाहीत, पण फरशीचे जे दोन तुकडे होते ते तुकडे काढून मी तिथं टाकलेत, कारण की आपल्या येता जाता पाय घसरायला लागले तिथं. त्यामुळं बारक्या पोरी आपल्यासारख्या चकरा मारत असतात, त्यामुळं मी दोन फरशा तिथं टाकून ठेवल्या, जेणेकरून पोरी घसरणार नाहीत. तर काय चालू आहे बाकी सगळं तुमचं? बरं का सगळे? तर तुम्ही कुठून बघता माझे व्हिडिओ मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण कळेल तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघता. आणि तुमच्या गावाला, म्हणजे तुम्ही शहरात राहत असाल तर तुमच्या शहरात गावात पाऊस आहे का ते बी कमेंट करून सांगा मला. आमच्या इथं तर 2-3 दिवस झालं भरपूर असा पाऊस आहे, लय म्हणजे रातना दिवस पाऊस पडतोय. आता बी चालू आहे, पण आता झिमझिम चालू आहे आणि रात्रभर बी पाऊस चालूच होता. तर यांची बहीण पण आलते आज, पण मला ब्लॉग बनवायला काय भेटलाच नाही, कारण की त्या आलत्या घाई गडबडीतच लगेच गेल्या. मग स्वयंपाक बनवायची घाई होती, सकाळी उशीर पण झाला पावसामुळं सगळ्याच कामाला, मग त्यामुळं सगळा स्वयंपाक फेपाक करून त्या जेवून गेलेत. आता आम्हाला बसायचं आहे भांडे घासत, पण काय करायचं, बाहेर का पाऊस चालू आहे, त्यामुळं भांडे ठेवलेत आणि व्हिडिओ बनवत बसले. काय ग बा? तर माझ्या लेकीने आणली राखी. तर ह्यांची बहीण आलती राखी बांधायला खास ह्यांना. तर ही श्रावची राखी जी रक्षाबंधन दिवशी सौम्याने श्रावला आणि श्रावणी सौम्याला बांधलेले, दोघीला एकसारख्याच राखी आणलेल्या. तर त्या दोघींनी म्हणजे त्यांना भावना आहे, त्यामुळं त्यांनी एकीमेकीलाच राख्या बांधलेल्या. काय ना श्राव? आणि आज ह्यांची बहीण आलती ह्यांना राखी बांधाय, तर हे घेऊन आली लगेच राखी माझ्याकडे. कशी केस झालेत बाळा ती? आ सरळ कर केस होती वा. तर श्रावला काही क्लिप लावलेला जमाना आणि लब्बर लावलेला जमाना. तिला उद्या नेणार आहे पार्लर मध्ये आणि तिची कटिंग करून आणणार आहे. असं गोल कट मारून आणायचं आहे ना. तोंडात नको घालू राखी, राखी तोंडात घालू नको ग. अय सोमू, तर आज आम्ही वशट खात नाही ना, तर आम्ही पकडलाय श्रावण महिना आणि श्रावण महिना पकडलाय आणि ह्यांच्या बहिणी बी पकडलाय, त्यामुळं ते आल्यावर आम्ही काही वशट बनवलं नव्हतं. तर सौम्याच्या ताटात तर काय तुम्हाला भाजी दिसणार नाही, कारण की सौम्या स्वतःच भाजी जास्त घेतच नाही. दिसत असून ताटात चेंगटेवणी एवढं एवढं जेवण आहे तिचं.
भाजी तिखट लय मला लागते म्हणून ना, मला भाजी तिखट लय लागते म्हणून मी थोडी भाजी घेते. लागन तसं घ्यायचं, लय जास्त झाल्यावर तसंच राहतं ना, म्हणून थोडं थोडं घेऊन खायचं असतं.
तर सौम्याला जसं लागन तसंच घेते ती. आणि वांग बटाटा घेतलं नाही, तर आज मी वांग बटाटा चपात्या केलत्या आणि श्रीखंडाचा डब्बा आणलेला बाहेरनं, भजी केलते आणि पापड तळायले, कारण की वशट कोण खातच नाही ना आमच्या घरात. आणि आता इतक्या लांबनं माझी नणंदबाई आली म्हणल्यावर जरा स्वयंपाक चांगला बनवायला नको का. चपातीच्या ऐवजी मी पुऱ्या करणार होते, पण त्या म्हणल्या नको बाई मला तेलकट आवडत नाही, मग त्यामुळं चपात्याच बनवू, कारण की ते आले आम्ही स्वयंपाकाला लागलेले. आज सगळा उशीरच झालता कामाला, कारण की पुरी पण उशिरा उठलेले, मी पण उशिरा उठलेले, त्यामुळं आमच्या इथं पॅसेंजर लवकरच येते, 10 वाजताच येते. आणि सगळ्यांचा चहा नाश्ता होत तर नणंदबाई घरी आल्या 10लाच. मग तिथनं पुढं मी स्वयंपाक चालू केला. त्यामुळं त्या म्हणल्या पुऱ्या बनवू नको, पुऱ्या बनवू नको बाई, चपात्याच बनव, कारण की चपात्याच आवडतात आम्हाला. म्हणलं आम्ही पुऱ्या खात नाही, तेलकट होत त्या. आणि रक्षाबंधन दिवशी त्या का आल्या नव्हत्या, कारण की त्यांची मुलगी आजारी होती, त्यामुळं त्या आल्या नव्हत्या. मग आता समजून घ्यावं लागतं, कारण की ह्या महिन्यात रक्षाबंधन महिनाभर चालूच असतात, त्याच दिवशी बांधावं असं काही नाही, महिनाभर चालू असतात, त्यामुळं त्या आज येऊन बांधून गेल्यात राखी. कशाला जात दाखवती आ. तर पाऊस भरपूरच चालू झालाय, बाहेर जोरात आता आवाज यायला लागलाय. हिचं झालंय जेवण, हे येऊन बसली माझ्या साईडला.
तर तुमचं म्हणणं असेल मी आज घरी कसं काय, तर आम्हाला आज गोपाल काळ्याची सुट्टी आहे, म्हणजेच आज दही अंडी आहे म्हणून सुट्टी आहे.
दहीहंडी,
आणि आमच्या गावचा बाजार पण आहे.
दहीहंडी पण आहे, आमच्या गावचा बाजार पण आहे. आणि बाहेर पाऊस जोरात चालू आहे. पण कसं असतं, दहीहंडीच्या दिवशी पाऊस येण्यातच मजा असते, कारण की पावसाचं दहीहंडी बघायला भारी वाटतं, आहे का नाही श्राव समूह?
हा, आणि तेव्हा दहीहंडी खेळायला पण मज्जा येते लय.
हा,
नाहीतर पाऊस नसल्यावर दहीहंडी खेळायला काय मजा यायची या?
एकदा आमच्या पुण्याला बी होते ते दहीहंडी, तेव्हा पावसात आम्ही बघत होतो.
वरनं पाऊस नसल्यावर पाणी ओतून काही थंडी वाजते पोरांना, वरनं पाऊस पडल्यावर मग मस्त वाटत दहीहंडी फोडायला.
इकडे येऊन बोल ना, काय बोलायचं ते.
आमच्या पुण्याला बी होते दहीहंडी, तेव्हा आम्ही पावसात बघत होतो.
म्हणजे गेल्या वर्षी दहीहंडीला आम्ही दहीहंडी बघायला पुण्यात गेलो होतो, कारण की स्वामीचे पप्पा म्हणले चला पुण्यात दहीहंडे मोठे मोठे असतात, तिकडे जाऊ बघायला. तर लय मोठे मोठे दहीहंडे असतात, बक्षीस असतात त्या दहीहंडीत. मग तिकडे गेलते सगळे, आम्ही अख्खी फॅमिलीच गेलतो, स्वामीचे पप्पा आम्हाला घेऊन गेलते.
तर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर मला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा
लाईक सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि व्हिडिओ बी शेअर करा. तर व्हिडिओ बी शेअर करा बरं का, आणि लाईक कमेंट करा. खोकायला काय झालंय? खोकला आलाय का तुला?
हो.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण की पाऊस येतोय आणि पावसाचा भरपूर असा आवाज सगळ्या व्हिडिओमध्ये येणार आहे, तुम्हाला दिसणारच नाही पाऊस बाहेरचा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.
बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि माझे व्हिडिओ कुठं बघता तुम्ही मला कमेंट करून नक्की
Bye bye.
बाय, बोलतो पुढच्या व्हिडिओमध्ये.
सांगा.
Bye bye.